आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते आज पहिल्या टप्प्यातले पद्म पुरस्कार सध्या प्रदान करण्यात येत आहे. यावर्षी 139 जणांना पद्म पुरस्कार जाहीर झाले असून त्यात 7 पद्मविभूषण, 19 पद्मभूषण आणि 113 पद्मश्री पुरस्कारांचा समावेश आहे. आज पहिल्या टप्प्यात 71 जणांना सन्मानित करण्यात येत आहे. पद्मविभूषण पुरस्कार विजेत्या नामवंतांमध्ये प्रख्यात व्हायोलिन वादक आणि संगीतकार डॉक्टर एल सुब्रमण्यम, पोटाच्या विकारांचे तज्ज्ञ डॉक्टर डी नागेश्वर रेड्डी यांचा समावेश आहे. तर पद्मभूषण विजेत्यांमध्ये ख्यातनाम संपादक आणि प्रसारभारतीचे अध्यक्ष ए सूर्यप्रकाश, चित्रपट अभिनेते अनंत नाग, नंदमुरी बालकृष्ण आणि एस अजित कुमार यांचा समावेश आहे. केंद्र सरकार राफेल मरीन प्रकाराच्या 26 लढाऊ विमानांची खरेदी करणार असून त्यासाठी आज फ्रान्सबरोबर संरक्षण करार करणार आहे. संरक्षण मंत्रालयाचे अधिकारी आणि भारतातले फ्रेंच राजदूत यांच्या उपस्थितीत संरक्षण करारावर स्वाक्षऱ्या होतील. भारताचे संरक्षण सचिव राजेश कुमार सिंह हे भारताचं प्रतिनिधित्व करतील. या 26 विमानांपैकी 22 सिंगल सीटर प्रकारची तर 4 डबल सीटर प्रकारची विमानं आहे. भारतीय नौदलाच्या गरजेनुसार या विमानांची रचना असेल. ही विमानं भारतीय नौदलाच्या विक्रांत आणि विक्रमादित्य या युद्धनौकांवर तैनात केली जातील. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर तात्पुरत्या विजावर राहणाऱ्या 17 पाकिस्तानी नागरिकांना मुंबई पोलिसांनी परत पाठवलंय. हे सर्वजण पर्यटक आणि वैद्यकीय विजावर आले होते. यापैकी ज्यांच्यावर उपचार सुरू आहे त्यांना परतण्यासाठीची प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी 29 एप्रिलपर्यंतचा वेळ देण्यात आला आहे. पर्यटन क्षेत्राला चालना देण्यासाठी आणि पर्यटकांच्या सुरक्षिततेला प्राधान्य देण्यासाठी राज्य शासनानं महाराष्ट्र पर्यटन सुरक्षा दल पर्यटन मित्र स्थापन करण्याचा निर्णय घेतलाय. पर्यटन क्षेत्रातील वाढत्या संधी, नैसर्गिक, सांस्कृतिक विविधतेचा विचार करता या सुरक्षा दलाच्या माध्यमातून पर्यटकांना सुरक्षित पर्यटनाचा अनुभव देण्यासाठी हा निर्णय घेण्यात आल्याची माहिती पर्यटन मंत्री शंभूराज देसाई यांनी दिली आहे. महावितरणमध्ये वीज पुरवठा खंडित झाल्यास किंवा वीज बिलासंदर्भात कोणतीही तक्रार असल्यास ग्राहकांसाठी 3 टोल फ्री क्रमांक जारी करण्यात आले आहे. यात आता 1912, 1800 2333435 आणि 1800 21232425 या 3 टोल फ्री क्रमांकांवर 24 तास कधीही संपर्क साधू शकतील. या क्रमांकांवर केवळ वीज पुरवठा खंडित झाल्याच्याच नव्हे तर वीज बिलासंबंधी कोणत्याही तक्रारीची नोंद करण्याची सोय उपलब्ध करून देण्यात आली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र रात्री 8:42 ऐकता येईल. नमस्कार.